तरीही घरातून कोणाचा ना कोणाचा तरी टोमणा मिळतो की तू दिवसभर घरामध्ये करतेस तरी काय. चार पैसे असेनात पण स्वतःचे असावेत, सेल्फ रिस्पेक्ट असावा. समोरचा व्यक्ती जर वाद घालतोय ना तर तूच हुशार आहेस किंवा तुझ्याच गोष्टी सगळ्या बरोबर आहेत असं म्हणून तिथून उठून जाणे किंवा निघून जाणे सुद्धा कधी कधी खूप महत्वाचं असतं. तर सकाळी उठल्यापासून घरामध्ये धावपळ चालू असते, मुलांचा डबा असेल, घरकाम असेल, ऑफिसची कामं असतील, देवपूजा आहे, भरपूर गोष्टी असतात तर त्या आपण करत असतो. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपण ज्यावेळी आरशात बघतो तर आपला थकलेला चेहरा, दमलेलं मन, तर हे बघून कधी कधी तर आपल्याला असं वाटतं की ही तूच आहेस का, म्हणजे गेले पाच दहा वर्ष जी मुलगी होती तुझ्यामध्ये, जी ऍक्टिव्ह मुलगी होती तर ती तूच आहेस का, की छान नटणारी, छान सजणारी आणि अगदी प्रेझेंटेबल राहणारी जी मुलगी होती तर ती तूच आहेस का. तर कधी कधी काय होतं की फॅमिलीच्या रिस्पॉन्सिबिलिटीज पडल्यावरती आपण विसरतो की आपण काय होतो आणि आता आपण काय करतो. बरं, आपण इतकं सगळं करतो, सकाळपासून सगळ्यांसाठी धावपळ करत असतो, घरातली कामं, जेवण, डब्बा, आपलं ऑफिसचं काम असतं, तर या सगळ्या गोष्टी करतो आणि तरीही घरातून कोणाचा ना कोणाचा तरी टोमणा मिळतो की तू दिवसभर घरामध्ये करतेस तरी काय. आणि मग त्यावेळेला कोणाला काय बोलायचं तर आपल्याला काहीच सुचत नाही आणि मनामध्ये असे वेगवेगळे मिक्स फिलिंग्स येतात की राग पण येत असतो, चिडचिड पण येत असते, रडायला पण येत असतं, दुःख पण होत असतं आणि काहीतरी करायचं पण असतं. तर त्यावेळेला जो फिलिंग आपल्यामध्ये येते आणि जे इमोशन्स आपल्यामध्ये डेव्हलप होतात ना तर ते खूप डेंजरस असतात. आणि माझ्या गोड मैत्रिणींनो, तुम्हाला वाटत असेल की हे फक्त आपल्यासोबतच होतंय का, तर नाही, तर तुमच्यासारख्या अशा बऱ्याच महिला आहेत, इनफॅक्ट हजारो महिला आहेत ज्यांच्यासोबत या गोष्टी होतात. तर माझ्यासोबत ना डेली एक दोन तीन तरी असे फोन्स येतात की काही सिंगल मॉम्स असतात किंवा काही रिलेशनशिपमध्ये असून सुद्धा त्यांना एकटं फील होतंय किंवा असं वाटतंय का कोणीतरी आपल्याला हॅरॅस करतंय किंवा आपल्याला त्रास देतंय किंवा आपण डिप्रेशनमध्ये हळूहळू हळूहळू जे आहे तर ते जात आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही एकट्याच नाही आहात. जर तुम्हाला असं वाटतंय की हे माझ्यासोबतच काय होतंय, तर यामध्ये भरपूर अशा महिला आहेत की ज्या त्यांचं पूर्ण आयुष्य जे आहे तर ते त्यांच्या मुलांसाठी असेल, त्यांच्या फॅमिलीसाठी असेल, त्यांच्या करिअरसाठी असेल तर ते घालवतात आणि ॲट the end त्यांना विचारलं जातं की तुम्ही नक्की केलंय तरी काय, आणि त्यावेळेला उत्तर काय द्यायचं तर हे आपल्याला माहिती नसतं. तर त्यावेळी आपल्या भावनांची जी खेळमेळ होते ना की काय बोलायचं, आपण इतकं आजपर्यंत जे आपलं आयुष्य आहे तर ते अक्षरशः असं वाटतंय की आपल्याला आपण वाया घालवलेलं आहे. तर ज्या लोकांना त्याची रिस्पेक्टच नाही आहे, ज्यांची व्हॅल्यूच नाही आहे, तर त्या लोकांसाठी आपण वाया घालवलेलं आहे. पण मला असं वाटतंय की असं नंतर पुढे गेल्यावर ते आपल्याला वाटू नये. तर जितकं आपण आपल्या घरातल्या लोकांची काळजी करतो ना घर अगदी नीटनेटकं आहे ना, सगळ्या गोष्टी वेळेवर सगळ्यांना मिळत आहेत ना, तर जितकी आपण त्यांची काळजी करतो ना, तर त्यापैकी एक दहा टक्के जरी काळजी तुम्ही जर स्वतःवरती केलीत आणि स्वतःसाठी थोडासा जरी वेळ दिलात ना दिवसातला, तर मला असं वाटतं की तुम्हाला पुढे भविष्यामध्ये जाऊन कधी असं वाटणार नाही की मी ते करायला हवं होतं किंवा ती संधी मी साधायला हवी होती, त्या संधीचं मी सोनं करायला हवं होतं. तर नंतर पुढे जाऊन त्रास नको व्हायला. तर आत्ताच तर माझ्याकडे ना मला कॉल्स येतात बघा, तर काही लेडीज ना साठ आणि पासष्ट वयाच्या पण असतात, त्या मला पहिलाच सांगतात, क्षितिजा माझं वय पासष्ट आहे आणि मला आत्ता करायचंय, कारण मी माझ्या पूर्ण आयुष्य जे आहे ते माझ्या मुलांसाठी इन्व्हेस्ट केलं, माझ्या नवऱ्यासाठी इन्व्हेस्ट केलं आणि आत्ता मी एकटीच आहे. आत्ता मला काहीतरी स्वतःच करायचंय, कारण इतकं सगळं करून सुद्धा मला लोक विचारतायत की तू नक्की काय केलंस. तर त्यावरून, त्या एक्सपिरियन्सवरून मी तुम्हाला या गोष्टी सांगतेय. परत अशा पण काही महिला आहेत की ज्या सिंगल आहेत, ज्यांचा डिवोर्स झालेला आहे, मे बी मल्टिपल रिझन्समुळे, ज्या सिंगल पॅरेंट्स आहेत, तर मुलांना सांभाळायची जबाबदारी त्यांच्यावरती असते आणि या सगळ्या दडपणांमध्ये असं त्यांना वाटतं का येस आता कुठेतरी आपलं सगळं संपलंय किंवा काही होप्स आपल्याकडे ज्या होत्या तर त्या निघून गेलेल्या आहेत. तर माझ्या या सगळ्या गोड मैत्रिणींसाठी एक सल्ला आहे की असं काहीच नाही आहे, आयुष्य आपल्याला वारंवार चान्सेस देत असतं, फक्त ते चान्सेस ओळखा आणि त्या त्या वेळेला त्या त्या योग्य गोष्टी ज्या असतील तर त्या करा. पण आता सुद्धा काही वेळ झालेला नाहीये, आता सुद्धा तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात, तुमचा जो छंद आहे, एखादा छंद जोपासा, काहीही तुम्हाला आवडू शकतं, एखादं पेंटिंग तुम्हाला करायला आवडू शकत असतं किंवा काही शिव शिवणकाम तुम्हाला करायला आवडत असतं, तर काही असू दे, काहीतरी करा. आणि तुमची जी कला आहे ना, ठीक आहे, मी नेहमीच सांगत असते, तुमची जी कला आहे, तुमची जी आवड आहे, जो छंद आहे, तर त्याला तुमच्या उत्पन्नामध्ये कसं बदलता येईल ना, तर त्याचा थोडासा प्रयत्न करा. तर अगदी लाखामध्ये किंवा करोडोमध्ये तुमचं इन्कम असायला हवं तर असं नाही, चार पैसे असेनात पण स्वतःचे असावेत, सेल्फ रिस्पेक्ट असावा. कारण भरपूर मी ऐकते की घरामध्ये खूप पैसे येतात, माझ्या नवऱ्याला खूप चांगला पगार आहे, तो खूप पैसे कमवतो, पण त्याच्याकडे पैसे मागायला गेलं की मला खूप कारणं द्यावी लागतात किंवा मला खूप प्रश्न विचारले जातात आणि हे कशाला घेतेस किंवा ते कशाला घेतेस. म्हणजे भलेही एखादी गोष्ट मी माझ्या घरासाठी घेत असेल, पण तरी सुद्धा मला विचारलं जाते की हे कशाला हवे आहेत तुला पैसे. म्हणजे खूप म्हणजे त्यावेळेला असं वाटतंय का मी का नाही पैसे कमवत आहे, की असं वाटतं, प्रत्येकालाच वाटतं, खूप अँगरने वाटतं की मी का नाही पैसे कमवत आहे आणि माझ्याकडे का पैसे नाही आहेत. तर म्हणूनच मी तुम्हाला सांगत असते की अगदी कमी असतील तरी चालेल, पण तुमचे स्वतःचे थोडेफार तरी पैसे असावेत. कारण मला असं वाटतं की प्रत्येकाकडे ना काही ना काहीतरी स्किल असते, काही ना काहीतरी कला असते जी आपण उत्पन्नामध्ये बदलू शकतो. जर तुम्ही छान जेवण करताय तर नक्कीच तुम्ही त्याला बिझनेसमध्ये कन्वर्ट करू शकताय, तुम्ही टिफिन सर्व्हिस देऊ शकताय किंवा काही स्नॅक्स असतील तर ते बनवून तुम्ही विकू शकता. भरपूर गोष्टी असतात. जर तुम्हाला शिकवायला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही ऑनलाईन कोचिंग चालू करू शकता. कारण प्रत्येक गोष्ट करायला बाहेरच जायला पाहिजे असं काही नाही. एक खूप मोठा गैरसमज आहे की बाहेरच जाऊन काम केलं म्हणजे आपल्याला खूप चांगला पगार मिळतो किंवा अपॉर्च्युनिटीज मिळतात, तर असं काही नाही आहे. तर मी सध्या घरात बसून लाखो कमवते. मी वेगवेगळे कामं करते, म्हणजे एकाच कामामध्ये मी स्टिक नाही झालेले. तर माझा बिझनेस प्लॅन खूप मोठा आहे, अजून खूप मोठा मला करायचा आहे, तर तो मी डिटेलमध्ये तुमच्यासोबत नक्कीच कधीतरी शेअर करेन. पण मी इतकंच सांगते की मी जे काम करते तर ते घरामधून करते, मला कुठेही बाहेर नाही जावं लागेल. तर माझ्याकडे जी कला होती, जे स्किल्स होते, जे नॉलेज होते, तर मी इतरांसोबत शेअर करून एक माझ्यासाठी चांगला असा इन्कम सोर्स जो आहे तर तो बनवलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा काही करू शकता. मी माझ्या याच चॅनलवरती ना तुम्हाला भरपूर व्हिडिओज पण मिळतील. तर लास्ट दोन तीन व्हिडिओजमध्ये मे बी मी एक कन्सल्टेशनचा व्हिडिओ पण शेअर केला होता. म्हणजे जर तुम्हाला समुपदेश करायला आवडते, लोकांच्या समस्या सोडवायला, प्रॉब्लेम्स त्यांचे सोडवायला आवडते, तर नक्कीच तुम्ही कन्सल्टन्सी पण चालू करू शकता. त्यानंतर भविष्य, जे काही वास्तुशास्त्र, तर या सगळ्या गोष्टी आहेत ज्याची सर्व्हिस तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरती करू शकता. फक्त एकच गोष्ट येते, महिलांना अडचण येतो तो म्हणजे तुम्ही ही सर्व्हिस देताय किंवा तुमचे हे प्रोडक्ट्स आहेत तर ते समोरच्या व्यक्तीला किंवा तुमच्या टार्गेटेड ऑडियन्स पर्यंत पोहोचवायचे कसे, तर तुमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स जे आहेत ना तर ते फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी काम करतात. तर तुमचं जे काही काम आहे, तुमचे प्रोडक्ट्स असतील, तुमचे सर्व्हिस असतील, तर ते तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती अपलोड करायला चालत करत चला. तर तुमची एक रिक्वेस्ट होती की तुम्हाला कॉन्फिडेंटली बोलायचं कसं, तर याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ हवा होता. तर नक्कीच मी कमिंग डेजमध्ये तुम्हाला कम्युनिकेशन्स करण्यासाठी, कम्युनिकेशन स्किल्स इम्प्रूव्ह करण्यासाठी, कॉन्फिडन्स बिल्ड करण्यासाठी काय काय करायचं किंवा काय काय प्रॅक्टिसेस करायचे ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन. पण एक प्रॅक्टिस मी तुम्हाला सांगितली होती की स्वतः आरशामध्ये बघायचं आणि आरशामध्ये बोलायचं. तुमच्या मनातल्या भीती, तुमच्या मनातल्या म्हणजे दडपण तुमच्यावरती जे आलेलं असतं किंवा ज्या अशा गोष्टी असतात ना की ज्या आपण कोणालाही सांगू शकत नाही, अगदी एका खास मैत्रिणीला पण सांगू शकत नाही, इतक्यापर्यंत आपल्या आयुष्यामध्ये गोष्टी घडतात ना, तर त्यावेळी आपण स्वतःशी बोलायचं आणि स्वतःला सांगायचं हे माझ्यासोबत होतंय, मला याचा त्रास होतोय. तर स्वतःशी बोललात ना तर कोणाशी तरी आपण एखादी गोष्ट आपल्या मनामध्ये असते आणि ज्यावेळी आपण मन मोकळं करतो तर त्यावेळी आपल्याला नक्कीच खूप छान वाटतं ना. तर त्यासारखंच जर तुम्ही स्वतःसोबतच तुमचं मन मोकळं केलं तर तुमच्या स्वतःची तुमची जी मैत्री आहे ना तर त्याच्यापेक्षा अजून कुठला चांगला बॉ <coughs> तुमचा कोणासोबत असू शकत नाही, कारण तुम्ही स्वतः तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे ओळखता, तुमचे प्लस पॉईंट्स, तुमचे निगेटिव्ह पॉईंट्स, तुम्हाला भीती कशाची वाटते, चांगलं कोणती गोष्ट वाटते, तर हे सगळं तुम्हाला माहिती असतं. त्यामुळे स्वतःशी बोला, खूप छान प्रॅक्टिस आहे, स्वतःशी बोला आणि मन तुमचं जे असेल तर ते मोकळं करा. नक्कीच एखादी असेल ना तर मैत्रीणही तुमची असायला हवी जी तुमच्या सुखादुखामध्ये एक छान तुम्हाला सपोर्ट करणार आहे किंवा काही चांगले सल्ले तुम्हाला देणार आहे किंवा सिम्पली काही जरी नाही केलं ना तर तुमच्या गोष्टी ऐकून घेणार आहे. कारण कधी कधी असं असतं ना की समोरच्या व्यक्तीनं मदतीचा हात देण्यापेक्षा सुद्धा समोरच्या व्यक्तीनं फक्त आपलं ऐकून जरी घेतलं ना की मला याचा त्रास होतोय, ऐकून जरी घेतलं ना तरी आपल्याला वाटतं की येस कोणीतरी आहे माझं.
आणि त्यामुळे जे काही डिप्रेशन आलेलं असतं आपल्या मनावरती, ज्या काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात ना, तर त्या कुठेतरी कमी होतात. म्हणजे त्याचे जे निगेटिव्ह इफेक्ट्स आपल्यावरती होत असतात ना, तर ते कमी होतात. त्यामुळे नक्कीच तुमच्या लाईफमध्ये जी काही निगेटिव्हिटी पसरलेली आहे निगेटिव्ह लोकांमुळे, तर ती नक्कीच कमी करण्यामध्ये मदत होईल. तर कधी कधी असं असतं की ही जी निगेटिव्ह लोक असतात ना, तर कधी कधी अशा गोष्टी असतात की तुम्ही तुमच्या लाईफमधून ती काढू शकताय, म्हणजे तुम्ही त्यांच्यापासून लांब राहू शकताय. पण कधी कधी ही जी निगेटिव्ह लोक असतात ना, तर ती तुमची जवळची आपली लोक असतात ज्यांच्यामुळे तुम्हाला त्रास होत असतो, पण ती खरंच तुमची खूप आपली जवळची आणि जीवाभावाची लोक असतात ज्यांना तुम्ही कधीच सोडू शकत नाही. तर अशा वेळी त्या व्यक्तीला लांब करण्यापेक्षा त्या व्यक्तीच्या विचारांना, त्या व्यक्तीच्या निगेटिव्ह व्हायब्रेशन्सना जर आपण लांब केलं तर नक्कीच एक बेटर इम्पॅक्ट आपल्यावरती होऊ शकतो. म्हणजे ती जी व्यक्ती निगेटिव्ह आपल्यासोबत करणार आहे तर ती करेल, पण त्या गोष्टीचा आपण काय करायचं, म्हणजे ती गोष्ट ज्यावेळी आपल्याकडे निगेटिव्ह गोष्ट एखादी येईल तर त्याला पॉझिटिव्ह मध्ये कसं कन्व्हर्ट करायचं किंवा सिम्पली त्याला इग्नोर कसं करायचं. कधी कधी इग्नोर करणे म्हणजे गोष्टी टाळणे सुद्धा खूप महत्वाचे असतात. वाद टाळणे, समोरचा व्यक्ती जर वाद घालतोय ना तर तूच हुशार आहेस किंवा तुझ्याच गोष्टी सगळ्या बरोबर आहेत असं म्हणून तिथून उठून जाणे किंवा निघून जाणे सुद्धा कधी कधी खूप महत्वाचं असतं. त्यामुळे मला खूप कॉल्स येतात आणि मला ऍक्च्युली खूप असं म्हणजे इमोशनल फील होतं की माझ्या भरपूर अशा मैत्रिणी आहेत आणि ज्यांना घरामधून खूप असं निगेटिव्ह किंवा टॉर्चर किंवा हॅरासमेंट जे असेल तर ते फेस करावं लागतं. नोईंगली किंवा अननोईंगली त्यांचे जवळचे जे लोक असतात ना, तर ती त्यांना त्रास देतात आणि नक्कीच त्यांच्या लाईफवरती त्याचा खूप मेजर इम्पॅक्ट पडतो. त्यामुळे मैत्रिणींनो, असं कधी व्हायला नको की खूप उशीर झालाय आणि मुलं सुद्धा ना तुमची लहान आहेत तोपर्यंत तुमच्या जवळ राहतील, तुमच्या सुखादुःखात व्यवस्थित सहभागी होतील, पण ज्यावेळी तुमची मुलं पण मोठी होतात ना, तर त्यावेळी सुद्धा त्यांना स्पेस लागते, एक प्रायव्हसी लागते आणि एका लिमिट पर्यंतच त्या ती तुमची मुलं जी आहेत तर ती तुमच्या ऍक्टिव्हिटीजमध्ये जे असतील तर ते पार्टिसिपेट होतात. आणि हे एक ट्रूथ आहे आणि हे सगळ्यांनी आपण एक्सेप्ट केलंच पाहिजे. आणि जर तुम्ही नाही एक्सेप्ट कराल ना तर नक्कीच तुम्हाला त्याचा त्रास होईल. त्यामुळे कोणावरती सुद्धा डिपेंड न राहता, अगदी फॅमिली मेंबर्सवरती सुद्धा डिपेंड न राहता तुम्ही जर तुमच्या गोष्टी स्वतः मॅनेज करायला शिकलात तर नक्कीच त्याचा एक चांगला इम्पॅक्ट तुमच्या लाईफवरती जो आहे तर तो होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच तुम्ही स्वतःसाठी जगायला शिका. इतरांसाठी जगताय ना तर त्याच पद्धतीने वेळ होण्याच्या आधी स्वतःसाठी जगायला शिका. नंतर लाईफमध्ये जाऊन पुढे जाऊन कुठल्याही प्रकारचा रिग्रेट तुम्हाला व्हायला नको त्यासाठी. तर यावरती तुमचं काय मत आहे तर ते प्लीज कॉमेंट करून मला नक्की सांगा. आणि या विषयावरती ना मी हळूहळू माझ्या चॅनलवरती एखादा तरी व्हिडिओ बनवेन, कारण महिलांच्या मनामध्ये ना खूप गोष्टी लपलेल्या असतात आणि त्यांना असं वाटतंय का हे आपल्यासोबतच होतंय, या ज्या त्रास होतोय किंवा या गोष्टी घडतायत तर ते आपल्यासोबतच होत आहे. सपोर्ट करत नाही कोण, एखादं काम करायचंय, आता तुम्हाला एखादं काम करायचं पण असेल पण घरातली कोणतेच फॅमिली मेंबर सपोर्ट करत नाहीत, पैशाची मदत असेल किंवा फिजिकल मदत असेल किंवा मेंटल मदत असेल तर कोणीच करत नाही. तर अशा वेळेला तुम्हीच तुमची मदत करा आणि ज्या गोष्टी तुमच्या फॅमिलीच्या सपोर्टने कदाचित तुमच्या गोष्टी एकदम ग्रँड होऊ शकतात, पण जर मदत मिळत नसेल ना तर अगदी छोट्यापासून सुरू करा आणि तुम्ही त्या गोष्टीला ग्रँड करा. तुमच्यामध्ये तितकी ताकद आहे, तुमच्यामध्ये तितकी धमक आहे की तुम्ही एखाद्या छोट्या गोष्टीला जे असेल तर ते अगदी ग्रँड करू शकताय. कारण पूर्ण कुटुंबाचा डोलारा तुम्ही एकट्याच सांभाळताय, पूर्ण घराचं होम मिनिस्टर तुम्ही एकट्याच आहात. जरी तुम्हाला त्याचा रिवॉर्ड मिळतोय किंवा नाही मिळत तरी सुद्धा ह्या गोष्टी तर तुम्ही एक्सेप्ट करताय ना की संपूर्ण घराची जबाबदारी जी असेल तर ते तुम्हीच सांभाळताय. त्यामुळे तुमच्या स्वतःच्या व्यवसायाची असेल किंवा तुमच्या स्वतःची जबाबदारी असेल तर त्या तुमच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने कोणीही सांभाळू शकत नाही. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कॉमेंटच्या शेजारी कॉमेंट सेक्शन आहे ना, खाली कॉमेंटच्या शेजारी स्लाइड करा आणि हाईप नावाचा एक ऑप्शन आहे तर हाईप वरती क्लिक करा. नक्कीच व्हिडिओ रँक होण्यामध्ये मला मदत होते आणि माझे हे जे व्हिडिओज असतील तर ते अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये मला मदत होते. तर thank you so much for watching this video. आणि तुमचे काय थॉट्स आहेत, तुमचे काय विचार आहेत किंवा जर तुम्हाला व्यक्त व्हायचं असेल तर प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही व्यक्त होऊ शकता. तर त्यातले काही कॉमेंट्स असतील किंवा तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. चॅनलवरती मी मोस्टली ट्राय करते की एका स्त्रीची संपूर्ण बाजू, म्हणजे एखादी स्त्री काम करताना तिच्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम्स येतात तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करेन. तिची मेंटल हेल्थ असेल, फिजिकल हेल्थ असेल तर या सगळ्या गोष्टी ज्या असतील तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, हा चॅनल जो असेल तर तो तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. आणि जर माझे काही दादा लोक बघतायत तर नक्कीच तुमच्या घरातल्या स्त्रियांसोबत हा जो व्हिडिओ असेल तर तो शेअर करा. नक्कीच त्यांच्या लाईफमध्ये एक पॉझिटिव्ह गोष्ट चालू करण्यामध्ये किंवा एक त्यांना एक इन्स्पिरेशन मिळण्यामध्ये आपला चॅनल जो आहे तर तो नक्कीच मदत करू शकतो, याची मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देते. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.